गृहनिर्माण इतर मागासवर्ग मंत्री अतुल सावे यांच्या निधीतून शहरातील 13 बुद्धविहारांना 1 कोटी 75 लाख रुपयांपेक्षा अधिक निधी देण्यात आला असून शहरातील बुद्धविहाराला सुशोभीकरणासाठी निधी प्राप्त झाला असल्यानं तेथील उपासक यांनी याबाबत माहिती देत समाधान व्यक्त केलंय.
धम्मदीप बुद्धविहार आहे, हे 40 वर्षापासून आम्ही इथं भरते प्रोग्राम होते. आम्ही इथं सामनेर शिबिर घेतलं, 40 लोक आम्ही सामनेर केले. इथून चांगले चांगले लोक इथून धार्मिक होऊन गेलेत. इथं चांगलं प्रवचन होतं आमचं. आणि त्याच्यानंतर आम्ही एक वर्षापूर्वी अतुल साहेब आम्ही जे आणले इथं, त्यांना आम्हाला असं कबूल केलं की त्या टायमाला आम्हाला 20 लाख रुपये कबूल केले ते त्यांनी, की तुमच्या धम्मदीप बुद्धविहारासाठी आम्ही 20 लाख रुपये तुम्हाला देऊन टाकतो. पण ते मागच्या वर्षी आम्हाला निधी मिळाली नाही आणि आम्हाला त्याची जागेचं हे बी मिळालं नाही. मग त्या जागा सिडकोची आहे, त्यामुळं मग ते आम्हाला अडचणीत आलं. मग त्याच्यानंतर आता अतुल सावे साहेबांनाच ते खटपट करून ते आम्हाला परमिशन दिलं. परमिशन देऊन आता आम्हाला ते बुद्धविहाराचे हाल म्हणून एक कबूल केला आणि ते हाल आम्ही चालू केला आणि ते आता तिथं होणार. त्याच्यात आम्ही मोठी एक मूर्ती बसवणार. तिथं भरते रोडवर, आता जळगाव रोडवर, ह्या हायवे रोडवर इथं बरेच लोक येतात, चांगले चांगले भंतीजी येतात, ते इथं राहतील, प्रवचन देतील, लोक घडतील, बरेचसे लोक घडतील इथं. आणि मग आमचं मोठं बुद्धविहार आहे, त्याला आता कितीतरी कोटी लागणार आहेत, ते करणार आहेत, ते हळूहळू होईल. ते आता अतुल साहेब म्हणले की तुमच्या जागेचं डेव्हलप करून देतो, बस एवढं आमचं आहे त्याच्यात.
तर आता जो कार्यक्रम झाला, अशोक सावे साहेबांनी ही आधी मंजुरी दिली, इथं बोर्ड लावला. त्यावेळेस मी नव्हतो, मी बाहेर होतो गावी. तर नंतर मग त्याने इथं लगेच मंजुरी दिली लवकर. अशोक साहेबाच्यामुळं हे हालचा, हा सावे त्यांच्यामुळं हाल हो राहिला.
अतुल साहेब.
खूप आम्हाला आनंद वाटला. आम्हाला काय, जो करेन त्याला मतदान. आम्हाला काय, आम्हाला बुद्धावरची गरज आहे, मतदानाची गरज. जो करेन तुम्ही असेल तर आम्ही तुम्हाला मतदान करू शकतो. आम्हाला फक्त हालची गरज आहे, आमच्याने होत नाही. आम्ही बरंच ह्यांना काय म्हणायचं, मी म्हणलं कोणाला तरी दान द्या. ही जागा जी आम्हाला होत नाही ना, आम्ही एवढे पैसे गोळा करू शकत नाही. आणि आमचे बरं का चार माणसाचे चार विषय वेगळ्या हिशोबात, कोणी विरोध करतंय, कोणी पाठिंबा देतंय. हे आपला समाज जो आहे ना, फार जाईल समाज आहे, एकदम जाईल आहे माझा आहे का, खूप जाईल समाज आहे. चांगलं होऊ देत नाही, त्याला वाकडं लावेल का खोटं आहे माझं? हा, खूप जाईल समाज आहे.
आपण जी विचारसरणी व्यक्त केली तर त्यामधून बुद्धविहारामधून निर्मितीमधून बुद्धविहाराच्या माणसाचं मन परिवर्तन होण्याकरिता भिक्खूगण इथे राहत असतात आणि तुम्ही राजकीय भूमिकेतून का होईना परंतु समाजासाठी एवढं मोठं मौलिक कार्य केलेलं असताना तुम्हालाही आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि इथे बुद्धविहार निर्मितीच्या पाठीमागे तुमच्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर असं देता येईल की इथे विपश्यना केल्या जाईल, अनेक कार्यक्रम होत राहतील आणि सामाजिक ऐक्य आणि देश एक संघ कसा राहील अशी भगवान बुद्धांनी शिकवलेली शिकवणूक या ठिकाणी नेहमीसाठी दिल्या जात असते. म्हणून तुमचा हा स्तुत्य उपक्रम वाटला.